Amravati शहरातील गर्ल्स हायस्कूल चौक ते इरविन मार्गावर चारचाकी वाहन आणि मिक्सर ट्रक यांच्यामध्ये भीषण अपघात झाल्याची घटना दिनांक बावीस फेब्रुवारीला घडली असून पुढील तपास कोतवाली पोलीस करत आहेत. यावेळी कार चालकाला विचारले असता मिक्सर ट्रकने मागून धडक दिल्याने हा अपघात झाल्याचे सांगण्यात आले आणि मिक्सर चालकाला विचारले असता कार ओव्हरटेक करत असताना कारचा टायर फुटल्यामुळे कार अचानक समोर आली, त्यामुळे अपघात झाल्याचे ट्रक चालकाकडून सांगण्यात आले आहे. तर सदर तपास सिटी कोतवाली पोलीस करत आहेत.
अशोक, माझं नाव अशोक महादेवराव मेश्राम आहे. मी इरविन चौकाकडे येत होतो. अ, त्याच रोडनी एक अ, मिक्सर टँकर आलेला आहे आणि माझ्या गाडीला त्यांनी मागून धडक दिलेली आहे. त्यामुळे माझ्या गाडीचं पू भरपूर नुकसान झालेलं आहे आणि मी ते नुकसा अ, त्यासाठी पोलीस स्टेशन कोतवाल कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट देण्यासाठी आलेलो आहो. मी क्रांती कॉलनी, मानव अपार्टमेंट, अ, सातुर्णा, Amravati.
दयासागर इरविन चौक रोडवर साडेपाच ते सहा वाजताच्या दरम्यान मिक्सर एम एच झिरो चार जे यू सतरा एकोणनव्वद एम एच याचा आणि फोर व्हीलर एम एच अठ्ठावीस व्ही सोळा सत्तरचा आपसात अपघात झालेला आहे. दोन्ही वाहने आम्ही पोलीस स्टेशनला आणलेले आहे. पुढील कारवाई करत आहोत.
माझं नाव सुभाष पंजाबराव काळबांडे आहे आणि मी म्हणजे दयासागरपासून तर इरविन चौकाकडे चाललो होतो. ते मागून गाडी आली त्यांची आणि त्यांचा पहिले मागं भिडवली त्यांनी, त्यांचा टायर फुटल्यामुळं माझ्यासमोर जाऊन आडी झाली मला. मी ब्रेक दाबले, त्यांना वाचवलं. ती त्यांचीच आहे, कारण मागं त्यांनी गाडी लावली, मारली ना. मी तर माझ्या साईडला चाललो होतो, मी माझ्या साईडला चाललो होतो ना. माझ्या दहा चक्का टी एम होतं, एम फोर जे यू सतरा एकोणनव्वद.
N T V news Marathi, Amravati.